जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, गांधी स्मारक झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, गांधी स्मारक झालेच पाहिजे. महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा. एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एक, दोन, तीन, चार.
पत्र दिलं होतं ना? नाही, पण साहेब, पत्र ऑलरेडी दिलेलं आहे त्यांनी. तहसीलदार, हो, जिल्हा तहसीलदार कोणाला कोणाला दिलं? तहसीलदार साहेबांना पण दिलंय म्हणतात ते.
तोच आहे माझ्याकडे.
जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या, हां हां, ते तुमच्या तुमच्या ऑफिसला आहेत ते, शिरोड्याचेच आहेत ते पण. हां हां हां, नाही नाही, पण त्यांनी पत्र ऑफिसला दिलंय म्हणे जिल्हाधिकाऱ्यांनी. हां, जरा मला बरं दसरा पण आहे आज.
12 मार्च 1930 रोजी दांडी येथे गुजरातमध्ये सत्याग्रह झाला होता. त्यावेळी इथे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिरोडा येथेही सत्याग्रह झाला होता. पण आज सत्याग्रह होऊनही 95 वर्ष पूर्ण होत आलेली आहे आणि आज 2 ऑक्टोंबर आहे. जिथे सत्याग्रह झाला होता तिथे आज आम्ही उभे आहोत. आज 2 ऑक्टोंबर गांधी जयंती आहे आणि त्या गांधी जयंतीच्या निमित्तानं स्मारक इथे व्हावं म्हणून इथली जी गांधीनगरमधली जनता आहे, आपण जनता पाहताय, ती जनता आज उपोषणाला बसलेली आहे. आपण त्यांना विचारूया हे उपोषण कशासाठी घेतलं आहे ते. आमच्यासोबत उपोषण करते आता पाहताय तुम्ही इथे सामाजिक कार्यकर्ते संदीपजी गावडे आहेत. आज संदीपजी, तुमचं लक्षवेधी उपोषण होतं, ह्या उपोषणाच्या खऱ्या मागण्या काय आहेत?
नमस्कार. आज गांधी जयंती, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी गांधी स्मारक व्हावं याच्यासाठी आपण आग्रही भूमिका घेतली आणि त्यानिमित्ताने आपण उपोषणाच्या माध्यमातून सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर आपण या उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून काही मागण्या आपण ठेवतो आहे. ते मी एक एक मागणी तुम्हाला सविस्तर सांगतो. सन 2030 साल हे ऐतिहासिक मिठागर सत्याग्रहाची शताब्दी वर्ष आहे. म्हणजे 1930मध्ये सत्याग्रह झाला, 2030मध्ये हे 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. तर या 100 वर्षपूर्तीपूर्वी गांधीनगर शिरोडा या ठिकाणी मिठाचा सत्याग्रहाचं भव्य स्मारक उभारायला पाहिजे, ही आमची मागणी आहे, मूळ मागणी आहे. आणि हे जे स्मारक आहे ते आजच्या घडीला या कुठे रखडलं आहे, तर जमीन हस्तांतरण जी करायला पाहिजे, तो जमीन हस्तांतरणाचा जो काय भाग आहे तो अजून झालेला नाही. तर ही जमीन हस्तांतरणाची जी प्रक्रिया आहे ती जलद गतीनं अगदी नियोजनबद्धरित्या पूर्ण करण्यात यावी अशी मागणी आमची आहे. आणि आम्ही ह्या मागणी संदर्भात आपण शासनाला मुदत पण देतो आहोत की 26 जानेवारी 2026पर्यंत ही मागणी आमची पूर्ण करायला पाहिजे, म्हणजे जमीन हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे. अन्यथा आज आमचं हे लक्षवेधी उपोषण आहे. हे लक्षवेधी उपोषण न राहता मग आम्हाला पुढचा उपोषणाचा मार्ग स्वीकारायला लागेल. त्याच्यासाठी आम्ही 26 जानेवारी 26पर्यंतची मुदत आपण संबंधित यंत्रणेला देतो आहोत. 1930 साली जो मिठाचा सत्याग्रह पार पडला, मागेच आम्ही ह्या चॅनेलच्या माध्यमातून सांगितलं आहे की ह्या सत्याग्रहाची ऐतिहासिक कुठलीही खूण आज इथे अस्तित्वात नाही आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आम्हाला फक्त स्मारक म्हणजे दगड विटांचं काहीतरी बांधकाम असं नको आहे. तर ह्या मिठाच्या सत्याग्रहाच्या संदर्भातल्या ऐतिहासिक ज्या घटना आहेत, ऐतिहासिक जे संदर्भ आहेत, हे सगळे संदर्भ कुठेतरी एकत्रित व्हायला पाहिजेत. इतिहासप्रेमींना जर ह्याची कुठेतरी माहिती करून घ्यायची झाली तर ती मिळावी याच्यासाठी आत्तापासून शासनाने प्रयत्न करावा. जसं एका बाजूला तुम्ही स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न करतायत, तसं इतिहास समोर येण्यासाठी एक अभ्यास, सत्याग्रह अभ्यास कमिटीची निर्मिती करावी अशी आमची एक जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी आहे. अजून ह्या भागाचा जो भूभागाचा अभ्यास केला तर पर्यटनदृष्ट्या हा भूभाग अत्यंत संपन्न आहे. मग ह्याचा फायदा जो आहे तर ह्या ठिकाणी ह्या भूभागाचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्याच्या संदर्भाने व्हायला पाहिजे. कारण ह्या ठिकाणी जो शिरोड्यामध्ये पर्यटन जर म्हटलं तर एक वेळागरकडे बघितलं जातं, परंतु आज वेळागर जो पर्यटन आहे हा ताज प्रकल्पाकडे गेलेला आहे. म्हणजे सर्वसामान्यांसाठी जर पर्यटन कुठं असेल तर ते गांधी स्मारकाच्या माध्यमातून होऊ शकतं, या सत्याग्रह स्मारकाच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून आमची मागणी काय आहे की सर्वसामान्यांसाठी पर्यटन पाहिजे तर हाच पर्याय आहे. त्यामुळे आमची एक महत्त्वाची मागणी आहे, पाचवी मागणी, की ऐतिहासिक स्मारक उभारताना इथल्या भूभागाचा अभ्यास करून पर्यटनदृष्ट्या पण या ठिकाणी विकास साधला जावा आणि त्याचा आराखडा आत्तापासून तयार केला जावा, अगदी आत्तापासून सुरू तयार केला जावा, अशी आमची एक मागणी आहे. आणि सगळ्यात एक सहावी आणि अत्यंत शेवटची महत्त्वाची मागणी, जी रोजगाराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या विषयाने आतापर्यंत ह्या संपूर्ण शिरोड्याला हातभार दिला, तो म्हणजे आमचा मिठागराचा व्यवसाय. आज मिठागराचा व्यवसाय आपत्ती परिस्थितीमुळे म्हणा किंवा अन्य सगळ्या बाबीमुळे खूप धोक्यामध्ये आहे. मागच्याच वर्षी या ठिकाणी एक बांध फुटला, 4 मिठागरामध्ये पाणी घुसलं, लाखो रुपयांचं नुकसान झालं. तर अशा वेळी असं जर संकट कुठलं जर आलं तर अशा वेळी मिठागरांना कुठेतरी शासनाने हातभार लावायला पाहिजे. जसं शेती, फळबागायती, मत्स्य उद्योग ह्याला जसं शासन मदत करतं तसं मिठागरांना पण मदत करायला पाहिजे. कारण मिठागरं वाचली तर आमच्या शिरोड्याची शान आहे. मिठागर म्हणजे तर ती मिठागरं वाचली तर आमची शान राहील शिरोड्याची. आणि मिठाच्या सत्याग्रहाची किंवा जी काय ओळख आज संपूर्ण जगभर किंवा जी काही ऐतिहासिकदृष्ट्या जी काय ओळख आहे शिरोडा गावाला, ती मिठागरांमुळे आहे. त्यामुळे मिठागरं वाचली पाहिजेत, ही आमची एक अत्यंत सहावी आणि महत्त्वाची रोजगाराच्या दृष्टिकोनातून ही एक आमची मागणी आहे.
म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या तुमच्या मागण्या आहेत आणि हे मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. आपण पाहतोय की हे आता इथे जे उपोषण बसलं त्यांनी ह्या मागण्या इथे आपल्या मांडलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत बोलून की आम्हाला ह्या मागण्या आहेत आणि ह्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही हे उपोषण करत आहोत.
रोजी स्थानिक ग्रामस्थ यांच्यामार्फत गांधीजींचे जे स्मारक आहे याच्या संदर्भात आज जो उपोषणाला यांचा बसलेले आहेत, या उपोषणासंदर्भात मी माहिती घेतली. माहिती घेतली असता तर जिल्हाधिकारी महोदय यांनी याच्या आधी बरंचसं काम केलेलं आहे. फक्त सॉल्ट डिपार्टमेंटकडनं हे काम झालेलं पूर्ण करून तुम्हाला हस्तांतरण ग्रामपंचायतीला करायचं बाकी आहे, एवढं हे प्रकर्षानं दिसून येत आहे. तर जे सॉल्ट डिपार्टमेंटला जे पैसे भरायचे आहेत आणि त्यानंतरची जी पुढची कामकाज करण्याची जी प्रक्रिया आहे ती आज रोजी नव्यानं हजर जे झालेले आपले जिल्हाधिकारी मॅडम आहेत यांच्या निदर्शनास आणून हे लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचं, म्हणजे जमिनीची जी व्यवस्था आहे तिथपर्यंत काम करण्याचं जे आहे ते मी याच्यामध्ये फॉलोअप घेत आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना आपली बाजू मी मांडून सांगत आहे. तर हे पुढील काही दिवसातच जमिनीचा विषय मार्गी लागेल एवढा हे आश्वासन मी तुम्हाला देतो.
या निमित्ताने येणं झालं, परंतु सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला भविष्य हे नवीन वर्ष भरभराटीचं आणि सुखासमृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्याला पण.
आता आपण इथे पाहतोय की इथे जे उपोषण घेतलं होतं त्याला स्थगिती मिळालेली आहे. आज उपोषण उठलेलं आहे. इथे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वेंगुर्ला तालुक्याचे जे तहसीलदार आहेत त्यांनी ओमकार ओतारी ह्यांनी इथे येऊन हे उपोषण स्थगिती केलेली आहे आणि उठवलेलं आहे. आपण त्यांना विचारूया की कोणत्या मुद्द्यावर हे उपोषण उठलेलं आहे. नमस्कार, मला सांगा, हे जे उपोषण आहे हे उठलेलं आहे, तुम्ही कुठचे मुद्दे मांडून आणि कशा पद्धतीने तुमचा मुद्दा जो पास झालेला आहे त्याच्यावर तुम्ही हे उपोषण स्थगिती दिलेली आहे?
आज या ठिकाणी उपोषणाला आम्ही स्थगिती दिलेली आहे. हे आमचं लक्षवेधी उपोषण होतं. हे लक्षवेधी उपोषण याचा एक पहिला भाग म्हणजे आम्ही हे जे काही गेले कित्येक वर्ष जी सत्याग्रह स्मारकाची जी काय फाईल रखडली होती तर त्या फाईल कुठेतरी उघडली जावी आणि जी काय पुढची जी काय कार्यवाही व्हावी ही आमची महत्त्वाची मागणी होती. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही जी मागणी ठेवली होती की लवकरच या ठिकाणी स्मारक उभं करण्यात यावं, परंतु असं लक्षात येतं की शासनाच्या ताब्यामध्ये किंवा संबंधित प्रशासनाकडे आज जमीनच नाही आहे. जमीन आज केंद्र सरकारकडे आहे. तर ही जमीन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत स्मारकच होऊ शकत नाही. आम्ही स्मारकाची मागणी करतो आहे पण जमीनच आपल्या ताब्यात नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ह्या मागणीकडे आज ठाम राहिलो. आज हे उपोषण घेतल्यानंतर आमच्याकडे या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही उपोषण मागे घ्या म्हणून. परंतु आम्ही कुठल्या ह्याच्यावर मागे घ्यायचं? आम्हाला कुठलं तरी ठोस निर्णय पाहिजे होता. जमिनीच्या संदर्भात जो हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी काही प्रक्रिया लागते ती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करू असं आम्हाला सांगणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे आज आमच्या विनंतीला मान देऊन या तालुक्याचे तहसीलदार ओमकार ओतारी साहेब या ठिकाणी आले. त्यांनी ही आमची जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर ही जमिनी हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करू. त्याप्रमाणे आम्ही त्यांना 26 जानेवारी 26 या मुदतीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करा अशी त्यांना विनंती केली, तर त्यांनी त्या संदर्भाने होकार दिलेला आहे. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तुर्तास हे उपोषण स्थगित केलेलं आहे. आणि ह्या कालावधीपर्यंत समजा जी काही आमची मागणी आहे, जे आम्हाला आश्वासन दिलं गेलं आहे, ते जर नाही पूर्ण झालं तर परत एकदा आमचा हा एल्गार चालू राहील.
तुम्ही पुन्हा उपोषणाला बसणार?
पुन्हा उपोषण.
तात्पुरती स्थगिती झालेली आहे.
तात्पुरती स्थगिती झालेली आहे.
उपोषण संपलेलं आता जोपर्यंत इथे स्मारक होणार, हुतात्म्यांचं स्मारक, महात्मा गांधीजींचं ज्या स्मारक होणार तोपर्यंत तुम्ही इथून हटणार नाही.
संपलेलं नाही. होणार हटणार नाही.
आता हे स्मारक होणे आणि गरजेचं आहे.
हे गरजेचं आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग काय की हे उपोषणच्या संदर्भाने आज या ठिकाणी महत्त्वाचे 25 ते 30 तरुण उपोषणाला बसले. त्यांनी पहिल्या तासापासून उपोषणाचा जो काही उद्देश आहे तो पूर्ण होईपर्यंत त्यांनी सगळ्यांनी साथ दिली. त्यामुळे आम्ही या ठिकाणी खरंच म्हणजे ह्या सगळ्यांचे आभार मानण्यापेक्षा त्यांनी आपलं सगळ्यांनी कर्तव्य जरी पूर्ण केलं असलं तर हे कर्तव्य इथे थांबत नाही. आम्ही या संदर्भाने या सगळ्यांना घेऊन एक समितीची स्थापना करून चांगल्या पद्धतीने उर्वरित जो काय भाग आहे त्याचा पूर्णपणे आपण अभ्यास करून मागणी करणार आहोत. त्या दृष्टीने आम्ही समितीची जी काय स्थापना आहे या सगळ्या कार्यकर्त्यांना उपोषणातल्या घेऊन, जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना घेऊन आणि गावातले काही शून्य लोक घेऊन आपण ही कमिटी स्थापन करून लवकरात लवकर आपण हा मार्गी विषय कसा लागेल पूर्णपणे, तर त्याच्यासाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
इथे आता आपण पाहतोय की उपोषणाला स्थगिती मिळालेली आहे. इथले जे तहसीलदार आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की तुमची जी पहिली जमीन हस्तांतरणाची जी मागणी आहे आम्ही पूर्ण करू, हळूहळू बाकी काय असलेल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करू. तरी त्या विषयावर हे ठाम राहून ती मागणी पूर्ण होईल म्हणून आज हे तात्पुरतं उपोषण स्थगिती झालेली आहे, पण उपोषण संपलेलं नाही आहे असं त्यांचं मत आहे. उपोषण आम्ही भविष्यात पुन्हा घेणार आहोत आणि उपोषण जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या होत नाही तोपर्यंत घेणार आहोत असंही ह्या इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे की आम्ही एक समिती स्थापन करू आणि ती समिती स्थापन करू त्याच्या माध्यमातून उर्वरित राहिलेले जेवढे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि इथे नक्कीच महात्मा गांधीजींचं स्मारक तयार करू असंही त्यांनी ठामपणे विश्वास ठेवून ह्या उपोषणाची आज स्थगिती दिलेली आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Shiroda.